नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आत्तापर्यंतच्या भागात आपण बघितलं होतं की आनंद निवास परत मिळवण्यासाठी जीवा भास्कर काकांकडे गेला असतो, पण त्याला हे माहीत नाही की भास्कर काका आणि वसू आत्यांचा एक जबरदस्त प्लॅन बनला आहे. आज त्या प्लॅनचं रूपांतर जबरदस्त भांडणामध्ये होत आहे. बघूया पुढे काय होतं ते. हा भाग पूर्ण बघा आणि तुम्हाला हा भाग आवडला ना, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि पुढचा भाग बघण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करायचा. मित्रांनो चला आजचा भाग सुरू करूया. होतं काय, अगदी सुरुवातीला पार्थला काव्या गोळ्या कशा घ्यायच्या, कधी घ्यायच्या ते सांगत असते. तो तिला मात्र रोमॅन्टिकपणे म्हणतो, गोळ्या घ्यायची गरज आहे का? तुम्ही नुसतं माझ्या समोर जरी बसता ना की तुम्हाला पाहून माझं दुखणं लगेच बरं होईल. मात्र ती म्हणते फारच मस्करी चालली वाटतं आज. मग ती त्याला एकदम इमोशनल होत विचारते, तुम्ही म्हणजे स्वतः जीव धोक्यात घालून मला वाचवायला का आलात? तो म्हणतो म्हणजे मी काय तुम्हाला असं बेशुद्ध पडलेलं, त्या आगीमध्ये बेशुद्ध पडलेलं असं बघायचं होतं का? नाही नाही, मी असं कधीच करू शकलो नसतो. मग ती म्हणते तुम्ही काय करता एवढं सगळं? तो बोलून जातो की तुमच्यामध्ये प्रेम, म्हणजे प्रेम आहे असं बोलणार, त्या लक्षात येतं की आपण काहीतरी चुकीचं बोलतोय. तो म्हणतो म्हणजे आपल्यामध्ये मैत्री ना, ते मैत्रीचं जे काय प्रेम आहे त्याकरता मी हे सगळं करतोय. मी वाट बघतोय फ्रेंडशिप डेची, जेव्हा तुम्ही माझ्या हातावर फ्रेंडशिप बँड बांधताल. ती लगेच म्हणते थांबा. ती लगेच बँड काढते आणि ती म्हणते आजपासून आत्तापासून आपल्यामध्ये मैत्री सुरू झाली. आणि लगेच ती त्याच्या हातावर फ्रेंडशिपचा बँड बांधते. दुसरे मात्र मित्रांनो होतं काय, नंदिनी ते आनंद निवासात तुटलेले मॉडेल जोडत असते. तिथे काव्य येते आणि मग नंदिनी काव्याला सगळं सांगते की काय काय घडलं ते, म्हणजे तिचा आनंद निवास कसं जाणार, 15 दिवसात तिथं काय करणार या टेन्शनमध्ये ती असते. आणि मग काव्य विचार करते की जीवाने एवढी मोठी चूक करून सुद्धा नंदिनीताई त्याचा किती विचार करताय. मग ती नंदिनीला म्हणते की तू घरच्यांना का नाही सांगितलं एवढं सगळं? ती म्हणते कसं सांगणार, हे खूप मोठा प्रश्न आहे. मी जर घरी सांगितलं ना तर घरचे पण टेन्शनमध्ये येतील आणि त्यात पारसं बघितलं ना काय झालं ते. आता मग काव्य विचारते मग तू काय करणार आता पुढे, त्या 15 दिवसात तू असं काय करणार? ते म्हणजे बघू काय वर्कआउट होतं का ते. आणि तेवढ्या तिथे ते मानणी मानणी म्हणते काव्या मला तुला काय बोलायचं आहे, चल माझ्यासोबत. नंदिनीला थोडं शंका येते. ती म्हणते काकू काय झालं आहे? ती म्हणते काही नाही, मला थोडं बोलायचं आहे याच्याशी. तिला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जाते. तिथे मात्र काव्यालाही कळत नाही की मला इथे रूम घेऊन म्हणजे ह्या रूममध्ये आणलं ते नाही आणि स्वतः गायब झाली, नक्की काय बोलायचं हिला या विचारात काव्य असताना तिथे येते माननी हातामध्ये लेप घेऊन आणि ती तिच्या हाताला तर लेप लावते आणि ती सांगते की माझ्या सासूने सुद्धा माझ्या हाताला असाच लेप लावला होता. मग त्यावेळेस काव्य म्हणते तुम्ही म्हणजे तुम्ही तुलना करताय तुमच्या सासूची आणि तुमची, तुमच्या सासूने तुम्हाला म्हणजे तुमच्या सुनेला त्यांच्या सुनेला लेप लावला होता आणि तुम्ही मात्र तुमच्या सुनेला नाही तर तुमच्या मुलाच्या बायकोला लेप लावताय.
असं त्यांचं बोलणं चालू असतं. आणि आता सगळ्यात मोस्ट डेंजरस भाग आता सुरू होतो मित्रांनो. म्हणजे होता काय, जीवा गेला असतो भास्करकाकडे, रिक्वेस्ट करतो तो की काका काहीही करा प्लीज, मी हवं तर जन्मभर तुमची चाकरी करायला ती फुकटात, पण प्लीज ते आनंद निवास ना, नंदिनीचा आनंद निवास वापस द्या प्लीज प्लीज प्लीज. मात्र तो ऐकायलाच तयार नसतो. तो म्हणतो एक काम तू करू शकतो जीवा, तू एक काम कर, तू तुझी बायको नंदिनी. पण त्याच्या आधी मित्र तो काय बोललो असतो माहिती आहे का, म्हणजे तो म्हटलं असतं, जेव्हा जीवा म्हणतो ना मी तुमच्याशी काय करू शकतो, त्यावेळेस तो काका म्हणतो की तू एक काम कर, तुझे भाऊ पार्थ आहे ना, त्याला माझ्या मुली शन्याशी लग्न करायला तयार कर. जीवा म्हणतो अहो त्याचं लग्न ऑलरेडी झालं आहे आणि तो आता ते लग्न मोडून तुमच्या शन्याशी लग्न करायला का तयार होईल आणि मी नाही करू शकत आहे. मग भास्कर काका म्हणतो जा विसर मग आनंद निवास. पण मग जेव्हा म्हटलं असतो की मी तुमच्यासाठी चाकरी करायला जन्मभर, तीही फुकटात, मी वाटेल ते करायला तयार आहे. मग भास्कर काका म्हणतो एक ऑप्शन आहे. जीवा म्हणतो बोला ना काय. मग भास्कर काका इथे एकदम गलिच्छ शब्द बोलतो म्हणजे नंदिनीबद्दल. तो म्हणतो तुझी बायको नंदिनी ना, तिला आपल्या इन्व्हेस्टरकडे पाठवून दे आणि तिने जर त्या इन्व्हेस्टरला खुश केलं ना तर ते आनंद निवासी मोकळं करतो. हे ऐकल्यानंतर जीवा जो उठतो भास्कर म्हणत त्याला 5 मिनिटात जे धुतो धुतो आणि त्याला वॉर्निंग देतो, हे 5 मिनिटं संपले, पण याद राख इथून पुढे जर तू काय बोललास तर तू मेलाच म्हणून समज. जीवा तिथून निघून जातो. पण मित्रांनो इकडे मात्र रम्या आणि वसुताई एकत्र बसले असतात. रम्या त्याला विचारते का आई तू म्हणाली होतीस ना की एक नंदिनीच्या आणि जीवामध्ये मोठा बॉम्ब फुटणार आणि त्यांचं काही ते होणार, मला असं काही होताना दिसत नाही आहे. वसू आत्ता म्हणते झालंय बाई, सगळं प्लॅन वर्कआउट झाला आहे. ते म्हणते काय झालंय? मग ती सांगते की जीवाला तो भास्कर असं असं बोलला आणि त्या भास्करवर जीवाने हात उगारला, अगदी प्लॅनप्रमाणे सगळं होतंय आणि तू थोडा वेळ वाट बघ, आता त्या नंदिनीला फोन येईल. आणि खरंच मित्रांनो नंदिनीला भास्कर फोन करतो आणि तिला सांगतो की तुझा नवरा जीवा माझ्याकडे हातपाय जोडत आला होता आनंद निवास परत द्या परत द्या म्हणून, मी त्याला नाही म्हटलं तर त्यांनी चक्क मला मारलं, त्यांनी मला म्हणजे इतकं मारलं की सगळे व्रण माझ्या चेहऱ्यावर अंगावर उमटलेत. आता या मला जो त्रास झाला याचे इफेक्ट तुला दिसणार आहे नंदिनी. नंदिनी मी तुला आधी 15 दिवसांचा आता वेळ दिला होता कारण तू माझ्यासमोर हातपाय जोडलेत म्हणून, पण आता ती वेळ मी कमी करतोय, आता उरले फक्त 7 दिवस. या सगळ्याचं कारण तुझं नाव जीवा जीवा. आणि फोन कट करतो. म्हणजे आता नंदिनी ओक्सा बोक्षी रडायला लागते. ती त्या काकाला म्हणत असते की मला प्लीज थोडा असं करू नका, असं करू नका. मात्र त्याने फोन कट केलाय. तिथे जीवा येतो, जीवाला काहीच कळत नाही नंदिनी रडते काय. मग ती मात्र त्याला इतकं बोलायला लागते की तुमच्या चुकीमुळे आधीच आनंद हातातून गेलं होतं, 15 दिवसांचा कसा बसा वेळ मिळाला होता, पण तुमच्या त्या ह्या दुसऱ्या चुकीमुळे सुद्धा आता फक्त 7 दिवसांचा वेळ राहिला आहे. तो म्हणतो कसं काय? मग ती त्याला सांगते की आता तुमच्या भास्कराचा फोन आला होता आणि त्यांनी मला सगळं घडलेलं सांगितलंय. मग मात्र जीवाला बोलायला काहीच राहत नाही मित्रांनो. आणि इथे आजचा हा भाग संपतोय. म्हणजे बघा वसू आत्या आणि हिचा भास्कराचा प्लॅन जो होता ना तो वर्कआउट झालाय. पण खरं आता नंदिनी जीवात भांडणं होतील का?
तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं मित्रांनो, खरंच कमेंट करून कळवा. मालिकेत तुम्हाला आजचा भाग कोणता स्पेशल सीन आवडला तेही कळवा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या.